नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या दिवसात आपल्याला आंबे भरपूर प्रमाणात मिळतात, तर आपण काही ना काही पदार्थ वेगवेगळे बनवतो. पण आज आपण बनवणार अगदी पारंपरिक गोडसर आणि अतिशय चविष्ट अशी, ती म्हणजे आंबावडी. अगदी कमी जिन्नस आहे, झटपट बनणारी, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी. तर चला जास्त आणखी काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचे, याच्यात घालायचे खोबऱ्याचे तुकडे. खोबरं घेताना अगोदर वरचा तो काळसर भाग आहे ना तो काढून टाकायचा. तुकडे घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला हे करायला सोपं जातं. जेव्हा आपण किसून घेतो तेव्हा मात्र काळसर भाग थोडा तरी त्याच्यामध्ये येतो, म्हणून तुकडेच घ्यायचे. नंतर एक वाटी घालायचे आंबा. आंबा कोणताही असो, फक्त गोड असावा. नंतर त्याच्यामध्ये दुधाची आपली जी साय असते जाडसर ती घालायची. त्याचबरोबर इथे आपली कमी जिन्नस आहेत आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. इथे आपण घालायचे इथे साखर. आता इथे मी साखर घेतली, तुम्हाला जर साखर घ्यायची नसेल तर तुम्ही गूळ सुद्धा घेऊ शकता. त्याच प्रमाणात घ्यायचे एक वाटी. जर आंबा जर गोड असेल तर तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. आता ही पेस्ट अगदी व्यवस्थित करून घेतली. पण बऱ्याच वेळा असंही होतं की मिक्सरमध्ये वाटताना खोबऱ्याचे तुकडे राहतात, मग आंबावडी करताना आपल्याला प्रॉब्लेम होईल, तर तुम्ही याला गाळून सुद्धा घेऊ शकता. सगळं मिश्रण आता हे एका पॅनमध्ये काढलंय. त्या त्याचबरोबर गॅस लावायची, अगदी मंद ठेवायची. मंद ठेवल्यानंतर सतत आपल्याला आता एकच काम करायचे, ते म्हणजे ढवळायचे. अशा पद्धतीने केल्यानंतर तुमची कोणतीही वडी चिकट चिवट काही होणार नाहीये. फक्त परफेक्ट तुम्हाला ह्या पद्धतीने करायचं. सतत ढवळत जेव्हा आपण राहतो तेव्हा याचं ना टेक्स्चर थोडंसं वेगळं होतं, जरासा रंगही बदली होतो आणि त्याचबरोबर ते थोडंसं जाडसर होऊ शक लागतं. आता फक्त करताना एवढेच मात्र काळजी घ्यायची, कुठेही सोडून मात्र हे मिश्रण जायचं नाही, नाहीतर तळाला लागू शकतो. आता बघा बरंचसं हे जवळ येत आहे, तर अशाच पद्धतीने पुन्हा ह्याला आपण ढवळत राहायचे. जसजसं तुम्ही ढवळत राहा, आता इथे बऱ्याचपैकी ना मला अगदी चौदा मिनटं म्हणजे पंधरा मिनटं लागली होती. आता हे झाल्यानंतर बरंचसं थोडं जवळ येते बघा, आणखीन थोडंसं जाडसर झालंय. अशाच प्रकारे होतं. आणि आता तुम्ही पुन्हा त्याला अगदी वेळ देत करत राहायचे. आता पाहिलं ना तर बघा बरंचसं आपलं व्यवस्थित परफेक्ट असं झालेलं आहे मिश्रण. सगळ्या म्हणजे कड कढईच्या बाजूला तुम्ही जर बघाल ना पॅनच्या, तर कडा त्या अगदी सुकत आल्यात. म्हणजे याच वेळी आपल्याला कळतं की हे आपलं मिश्रण परफेक्ट झालंय वडी पाडण्यासाठी. एखादा गोळा घ्यायचा तर कळत नसेल तर अशा पद्धतीने गोळा होतो म्हणजे तर परफेक्ट झालाय. त्याचबरोबर तसंही कळत नसेल तर एखादा चमचा मधोमध ठेवायचा आणि तेव्हाही कळतं आपल्याला. म्हणजे अशा पद्धतीची जेव्हा आपली कन्सिस्टन्सी होती तेव्हा वड्या पाडायला अगदी परफेक्ट होतो. अगदी परफेक्ट तुम्हाला टाईम सांगू तर अगदी बरोबर मला पंचवीस मिनटं याला लागली होती. कारण का हे मिश्रण आता कमी आहे, जर तुमचं जास्त असेल तर तुम्हाला मात्र थोडंसं मीडियमवरती करून करावं लागेल. एखादी ट्रे किंवा ताट कोणते काही घ्यायचं, थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यानंतर मिश्रण पटकन त्याच्यावरती घालायचं आणि आता आपण याला सेट करायचं. आता जितक्या आकाराच्या तुम्हाला जाडसर हव्या असतील तर तुम्ही थोडंसं कमी प्रमाणात त्याला जरासं जवळ घेऊन करायचं, सेट करायचं.
आता इथे बघा व्यवस्थितरित्या अगदी छान असं आपलं व्यवस्थित सेट होतं, काही प्रॉब्लेम होत नाही आणि आपण कुठेही चुकलेलो नाही आहे, अगदी व्यवस्थित झालंय. खोबरे बरोबर घेतले, प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता ह्याला थांबायची काही वेळ गरज नाही आहे, झटपट ह्याच्या वड्या पाडायच्या, लहान मोठ्या ज्या आकाराच्या असतील त्या करायच्या. बऱ्याच वेळा आपल्याला कधी कधी गोड खाण्याची आपल्याला असे क्रेविंग होते, त्यावेळी अशा पद्धतीने तुम्ही आंबावडी करून ठेवली ना, मुलं काय सगळ्यांनाच आवडेल आणि खरोखरच छान लागते. आता अशा पद्धतीने आपण वड्या पाडायचे आहेत. वड्या पाडल्या गेलेल्या आहेत तर तुम्हाला मी काढूनही दाखवते की वडी किती सुरेख आणि व्यवस्थित पडली, कुठे काही नाही. बघा अगदी छान अशी झाली, अगदी वाटतेच आहे, त्याला पाहूनच कळतंय की आपली वडी किती मस्त मस्त झालेली आहे. आता ह्या वडी तुम्ही अशाच पद्धतीने सगळी जिन्नस घेऊन करायची. साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी सुद्धा आहे. फक्त तुम्हाला थोडाच वेळ फक्त ढवळण्याचं काम करायचं आणि काहीही नाही. तोडूनही दाखवते बघा किती खुसखुशीत झाली, जशी बर्फी असते ना त्याच पद्धतीची. जर रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा, व्हिडिओ पाहिल्यानंतर करून नक्की पहा आणि पुन्हा आपण भेटायचंय एका छानशा रेसिपी बरोबर.